आपण पाहत आहात EDTV. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
भारतीय जनता पक्षाने जालना जिल्ह्यातील जालना आणि घनसावंगी या दोन्ही विधानसभा मतदारसंघावर आपला दाव आज ठोकला आहे. आज भाजपा सदस्यता अभियान व कार्यकर्ता महामेळाव्यामध्ये माजी केंद्रीय राज्यमंत्री ravsaheb danve यांनी हा दावा ठोकला. दरम्यान जालना शहरात जे मेडिकल कॉलेज आला आहे त्याच्या श्रेयवादाचा बाजार मांडला आहे. दोघेही डफडे वाजवत आहेत. खरं तर हे भाजपनं आणलेलं कॉलेज आहे आणि 9 तारखेला या महाविद्यालयाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ऑनलाईन करणार असल्याचेही त्यांनी सांगितले. यासोबत शेजारच्या जिल्ह्यात असलेले आमदार अब्दुल सत्तार यांच्यावर देखील त्यांनी कडाडून टीका केली आहे. या तिन्ही गोष्टी काय घडल्या, काय बोलले माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री, चला पाहूयात.
देशाच्या प्रधानमंत्र्यांनी देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी कॉलेजेस द्यायचे ठरवले त्यामध्ये जालना आम्ही अगोदरपासून म्हणतो तो जालन्याला मेडिकल कॉलेजसुद्धा आणलं आहे. पण या मेडिकल कॉलेजचा बाजार मांडणं लावला. हा म्हणतो म्या केलं, तो म्हणतो म्या केलं. मित्रो, कोणा केलं काय केलं तुम्ही क्लिप ऐकली असन एका अधिकाऱ्याने की danve साहेब हे मेडिकल कॉलेज केवळ तुमच्यामुळं झालं. कॉलेज झाल्या झाल्या मी केंद्राला विनंती केली की याचं उद्घाटन हे जोपर्यंत केंद्रातला व्यक्ती करणार नाही तोपर्यंत दुसरे दफडे वाजवत राहतील. आणि म्हणून आता 9 तारखेला या देशाचे प्रधानमंत्री जालन्याच्या कॉलेजचं उद्घाटन ऑनलाईन 11 वाजता करणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. जेव्हा प्रधानमंत्री या कॉलेजचं उद्घाटन करतील तेव्हा तुमच्या लक्षात येईल की हे कॉलेज कोणा केलंय म्हणून. आणि म्हणून मित्र, कॉलेज निघालं चांगली गोष्ट आहे. कोणी म्हणावं की मी आणलं मी आणलं, माझा काही विरोध नाही आहे. हे आमचे प्रेसवाले बंधू बसलेत, माझ्याकडे आले होते, त्या दोघांनी सांगितलं आम्ही आणलं, तुमचं काय म्हणणं आहे? म्हणलं अटल बिहारी वाजपेयी याचं उद्घाटन करणारे, याचे आपले नरेंद्र मोदी उद्घाटन करणारे, त्याच्यावरून लोक समजून घेतील कॉलेज कोण आणलं म्हणून. कारण केंद्राच्या मदतीशिवाय कुठल्याही प्रकारचं कॉलेज येत नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. आम्ही युतीतले माणसं आहे, आम्ही बेमान नाही आहे, आम्ही बेमानी करणार नाही. पक्षाला बांधलेला आम्ही माणसं आहे, विचारधारेला आम्ही माणसं, विचारधारेला पकडलेला आम्ही माणसं आहे. आम्ही विचाराच्या पलीकडे कधीही गेलेलो नाही आणि आम्हाला कोणा नेण्याचा प्रयत्नही करू नये. काही लोक असं म्हणतात की रावसाहेब दानवेची हार ही आमच्यामुळं झाली. खरं तर या देशातली एक पद्धत आहे की जिंकला तर त्याचा क्रेडिट घ्यायची पद्धत आहे. अरे माझ्यामुळं जिंकला, माझ्यामुळं जिंकला. पण आपल्याकडं काही महाभाग माझ्यामुळं हरला ही म्हणून राहिला, तर ही बी एक कमाल झाली. म्हणजे हा उच्चांक आहे, त्यांचा तर सत्कार केला पाहिजे. काही म्हणते मागच्या लोकसभेचं आता फेडलं.
आता पुन्हा एकत्र लढले पाहिजे, पुढच्या लोकसभेचं पाहू. अशांना चालणार नाही. ravsaheb danve कच्च्या गोट्या खेळलेला माणूस नाहीये. चांगल्या चांगल्याचे मुडदे पाडले म्या. आणि त्याच्यामुळं आम्ही कोणाच्या विरोधात नाहीये, पक्षाचा आदेश मानणारे आम्ही कार्यकर्ते आहेत. आणि माझी सगळ्याला आपल्या आग्रहाची विनंती आहे की तुम्ही असाल तर तुमच्यासह, नसाल तर तुमच्याशिवाय भारतीय जनता पार्टी आपल्या विचाराशी बांधायला तयार आहे. कोणाचा विचार आम्ही आमचा विचार कोणी सोडू शकत नाही. आणि मग तुम्ही आता पूर्णपणानं पुढच्या काळात भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी गावात जाऊन सरकारने केलेल्या कामाच्या योजना लोकांना सांगितल्या पाहिजे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला अपेक्षित यश मिळालं नाही, पण तो जनादेश होता, तो जनादेश आपण स्वीकारला आणि पराभव जरी झाला असला तरी पराभवानं खचून न जाता पुन्हा लोकांच्या सेवेमध्ये आपण कामाला सुरुवात केलेली आहे. एखादा उमेदवार जर पराभूत झाला तर तो 4 वर्षे गायब असतो, 4.5 वर्षानंतर बाहेर निघतो आणि मग मोठमोठे पोस्टर लावून पुन्हा मी जिवंत आहे अशा प्रकारचा प्रचार तो करत असतो. परंतु मित्र, मी ज्या दिवशी पराभूत झालो त्याच्या दुसऱ्या दिवशी बाहेर निघालो. लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा आहे, 10 तालुके आहेत. या 10च्या 10 तालुक्यामध्ये जाऊन कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेतल्या. पराभूत झालो जरी असलो तरी मी तुमच्या सेवेमध्ये सदैव तत्पर राहील असं वचन आणि आश्वासन देऊन कार्यकर्त्यामध्ये जान फुंकली आणि पुन्हा विधानसभेच्या निवडणुकीच्या कामाला कार्यकर्त्याला मी लावलं. भारतीय जनता पक्षाचं काम जिल्हाभर आहे, मराठवाड्यात आहे आणि त्यामुळं एखाद्या वेळेस कार्यकर्त्याचा जर आग्रह असेल तर ती जागा मागितली पाहिजे, मागितली नाही पाहिजे असं नाही आहे. यापूर्वीच आम्ही परतूर, बदनापूर आणि भोकरदन या तिन्ही जागा आमच्या ताब्यात आहेत आणि शिवाय घनसावंगीमध्ये सुद्धा आणि जालना विधानसभा मतदारसंघातसुद्धा भारतीय जनता पार्टीचं काम चांगलं आहे. त्यामुळं या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांनी ही जागा मागितलेली आहे.
जालन्यातली जागा जर भाजपला नाही सुटली, सेनेला सोडते, भाजप त्यांच्यासोबत काम करेल.
असं हे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते अनुशासन पाळणारे आहेत आणि अनुशासनाच्या बाहेर जात नाही. आणि एखादा कार्यकर्ता जर गेला तर त्याची समजूत काढण्याचा प्रयत्न आम्ही करू, नक्कीच करू.
याच प्रश्नाला जोडून आहे की जर महायुतीमध्ये भाजपनं आमचं काम केलं नाही तर पुढे लोकसभेच्या निवडणुका होणार नाहीत का, अशा पद्धतीचा इशारा जो आहे तो khotkar दिला आहे.
आता असं आहे की ज्याचा इशारा त्यालाच लागू होतो. मला असा इशारा कोणाला द्यायचा नाही, कारण मी राज्य पातळीवरचा नेता आहे, मी गल्लीतला नेता नाही आहे. असं आहे, आता अब्दुल सत्तारबद्दल मी बोलणं, बायका आमच्या आणि साड्या त्याच्या, असा कोण स्वाभिमानी माणूस साडी घेणार आहे? बायका आमच्या आहेत आणि साड्या त्याच्या आहेत. मला नाही वाटत कोणी स्वाभिमानी माणूस त्याची साडी घेईन. आणि साड्या का वाटतो? एवढ्या वर्षात कधी वाटल्या नाही, आत्ता कशी वाटणं चालल्या? लालूच दाखवून चालली का? कपड्यांना लालूच दाखवून चालली. विकासाचे कामं करा, विकासावर मतं घ्यावं. आमचं मत आहे की विकास करा, विकासावर कामं मतं घ्या.
आणि आत्ता जो इशारा दिलाय की कोणी म्हणते की माझ्यामुळं पडले, माझ्यामुळं पडले, तर कोणा संदर्भात?
तुम्ही स्टेटमेंट मी तुमचंच पाहिलं तुमच्या टीव्हीवर की आमच्यामुळं ravsaheb danve.
कोणामुळं?
अरे तुम्ही जे सांगितलं तेच मी म्हणलं आहे. आणि मला असं वाटतं की माझ्यापेक्षा तुलाच जास्त माहिती आहे की असं कोण म्हणतं. माणूस जिंकल्याच्या नंतर माझ्यामुळे यश मिळालं असे म्हणणारे महापुरुषित आहे, पण माझ्यामुळं हरलो असे म्हणणारे महाभाग मी आत्ताच पाहायला लागलो या निवडणुकीत.
याच निवडणूक पहिल्यांदाच पाहिलं.
हां.